अहिल्यानगर जिल्ह्यातील अग्रगण्य असणारी सद्गुरू Multi State Cooperative Urban Credit Society Limited, सर्वसामान्यांचा आर्थिक किल्ला आणि प्रगतीचा मजबूत आधार म्हणजे सद्गुरू Multi State Cooperative Credit Society. आपल्या मोफत आर्थिक सल्ला व मार्गदर्शन, व्यापाऱ्यांसाठी चालू खाते, कॅश क्रेडिट, DD योजना व POC सुविधा अशा पद्धतीने सर्व सेवांनी युक्त असणारी सद्गुरू Multi State Cooperative Credit Society Limited, बाजारतळ कर्जत. संपर्क 02489 222577. तुमच्या प्रगतीसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. सद्गुरू Multi State Cooperative Urban Credit Society.
Dnyanoba Mauli Tukaram, Dnyanoba Mauli Tukaram. ए ज्ञानोबा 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 तुकोबा तुकोबा तुकोबा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली.
हा. ओ ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते, पाण्याला जाते, पाणी घेऊन
येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, म्हणा, रडू नको बाळा, अरे मी पाण्याला
जाते, रडू नको.
राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण, राधा कृष्ण.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा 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 तुकोबा तुकोबा तुकोबा, ज्ञानोबा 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 तुकोबा तुकोबा तुकोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
विवेकानंद पुस्तकालय, शिक्षणाचा खरा आधार. ST stand समोर, कर्जत शहर. कर्जत शहरातील सर्वात जुने आणि विश्वासार्ह विवेकानंद पुस्तकालय. शिक्षणाशी निगडीत सर्व साहित्य आता एकाच छताखाली. शालेय साहित्याची परिपूर्ण शृंखला, वह्या, पाठ्यपुस्तके, गाईड, स्कूल बॅग, पाण्याची बॉटल, नवनीत, क्लासमेट, सुंदरम व इतर नामांकित कंपन्यांच्या वह्या अतिशय स्वस्त दरात. स्पर्धा परीक्षांची तयारी आता अधिक सुलभ. MPSC, UPSC, police भरती, तलाठी, शिक्षक भरती व अन्य परीक्षांसाठी पुस्तकाचा समृद्ध संग्रह आमच्याकडे आहे. धार्मिक ग्रंथ व आध्यात्मिक वाचनासाठी खास विभाग आहे. ऑफिस स्टेशनरी आणि झेरॉक्स पेपर उपलब्ध. याशिवाय कोहिनूर, डायमंड, स्पार्क, रोजमेड, खतावण्या, सर्व काही एकाच ठिकाणी, ते म्हणजे विवेकानंद. चला तर मग नवीन शैक्षणिक वर्षाची तयारी सुरू करा. सर्व शालेय साहित्य मिळवा एकाच ठिकाणी आणि तेही अत्यंत स्वस्त दरात. ST stand समोर, कर्जत, विवेकानंद पुस्तकालय. एकदा भेट द्या आणि अनुभवा शिक्षण साहित्याची परिपूर्णता. विवेकानंद पुस्तकालय.